नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात ना ही औषधाची बाटली? 168 रुपये किंमत असलेली ही गोचीडची बाटली आम्ही घेतली आहे फक्त 50 रुपयांमध्ये. ती कशी ते तुम्हाला सांगतो. आपल्या गुरांसाठी सगळ्यात मोठी समस्या म्हणजे काय? गोचीड. या गोचिडांसाठी आपण फवारणी करतो, पाजतो, पण हे सगळं किती त्रासाचं आणि किचकट आहे. यावरचा सगळ्यात सोपा उपाय म्हणजे हे FLUNI Pour-On solution. याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो, याला फवारणीची गरज नाही, पाजायची पण गरज नाही. हे बघा, फक्त बाटलीचं टोपण काढा आणि गुरांच्या पाठीच्या मणक्याच्या रेषेवर असं हळूहळू सोडायचं आहे. बस, एवढं सोपं आहे. हे औषध त्वचेतून शोषलं जातं आणि सगळे गोचीड दूर होतात. आता महत्वाचा मुद्दा, ही 50 मिलीची बाटली आपल्या 5 गुरांसाठी पुरेशी आहे. जर तुम्ही हेच औषध बाहेर मेडिकलमध्ये घ्यायला गेला तर तुम्हाला द्यावे लागतील 168 रुपये. पण मित्रांनो, आपण ही सरकारी दवाखान्यातून आणली आहे म्हणून फक्त 50 रुपयांमध्ये मिळाली. मग सरकारी योजनांचा फायदा घ्या आणि तुमच्या गुरांना गोचीड मुक्त ठेवा. तुम्हाला या औषधाचे रिझल्ट कसे वाटले हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच फॉलो करा.